dharashiv जिल्ह्याच्या परडाणा तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथं निरोप समारंभात भाषण करत असताना एका विद्यार्थिनीचा व्यासपीठावरच मृत्यू झाला आहे. मृत विद्यार्थिनी व्यासपीठावर हसत हसत भाषण करत होती. तिच्या भाषणातील मुद्दे ऐकून इतर विद्यार्थी खळखळून हसत होते, पण याचा हा आनंद क्षणात विरला. व्यासपीठावरच तरुणीला मृत्यूने गाठलं. महाविद्यालयात निरोप समारंभावेळी भाषण करत असताना विज्ञान शाखेच्या अंतिम वर्षात शिकणारी विद्यार्थिनी भोवळ येऊन कोसळली. तिला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. वर्षा खरात असे मृत तरुणीचे नाव आहे. dharashiv जिल्ह्यातील परडाणा येथे आज ही दुर्दैवी घटना घडली आहे. घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वर्षा खरात परडाणा येथील रागे शिंदे महाविद्यालयात बी एस सीच्या अंतिम वर्षात शिकत होती. महाविद्यालयीन परीक्षा तोंडावर आल्याने विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी महाविद्यालयात निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाषण करताना वर्षा आपल्या महाविद्यालयातील तीन वर्षातील आठवणींना उजाळा देताना भावूक झाली. त्यानंतर ती भोवळ येऊन कोसळली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. वर्षाचे आईवडील शेतकरी असून तिच्या पश्चात आईवडील, दोन बहिणी, भाऊ असा परिवार आहे.